मूर्तिजापूर येथील नेभनानी कॉम्प्लेक्समधील महाजन वाईन शॉपचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी दिनांक 28च्या पहाटे 4 वाजताच्या सुमारास दुकानातील 67,500 रुपयांचा ऐवज लंपास केला असून चोरट्यांचे कृत्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार येथील शहरातून राष्ट्रीय महामार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सिव्हिल लाईन समोर असलेल्या नेभनानी कॉम्प्लेक्समध्ये तळघरात महाजन वाईन शॉप हे दारूचे विक्रीचे दुकान आहे. अज्ञात चोरट्यांनी दिनांक 28च्या पहाटे 4 वाजताच्या सुमारास वाईन शॉपकडे आपला मोर्चा वळवला. अतिशय शांतपणाने त्यांनी वाईन शॉपचे शटर वाकून दुकानात प्रवेश केला. दुकानातील गल्ल्यांचे कुलूप तोडून गल्ल्यातील 40,000 रुपये रोकड तसेच 27,500 रुपयांची दारू असा ऐवज लंपास केला. CCTV कॅमेऱ्यात अज्ञात दोन चोरट्यांचे कृत्य कैद झाले आहे. त्यांनी तोंड झाकून घेतल्यामुळे चेहरे ओळखू येत नाहीत. अज्ञात चोरट्यांना लवकरच गजाआड करण्यात येईल असे police विभागाद्वारे सांगण्यात येत आहे. सदर घटना सकाळी उघडकीस आल्यानंतर पोलिसांना याची माहिती देण्यात आली. घटनास्थळी शहर police स्टेशनचे ठाणेदार जाधव तसेच police उपनिरीक्षक शिंदे यांनी आपल्या ताफ्यासह भेट देऊन पाहणी केली. सदर प्रकरणी अमन रवींद्र महाजन यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध शहर police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक शिंदे करीत आहे. प्रतिनिधी नागोराव तायडे, मूर्तिजापूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.